नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. या चॅनलवरती तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. जय माता दी. प्रिय भक्तो, या व्हिडिओत आम्ही तुम्हासनी जे उपाय सांगणार आहे, जी माहिती सांगणार आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. कारण आपण नवरात्रीमध्ये जे तांदूळ, जवस, ज्योत, कलश आणि जे आपण धान्य टाकतो ते उगवलेले त्याला होम म्हणतो आणि दिवा, दिव्यामधील राहिलेले शिल्लक तेल, या सर्व साहित्याचे आपण काय करायचे आहे या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला संपूर्ण माहिती देणार आहोत. तरी तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण ऐका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. मी तुम्हाला त्यामध्ये दोन उपाय असे सांगणार आहे की जे नवरात्रीच्या कोणत्याही दिवशी तुम्ही केले किंवा दसऱ्याच्या दिवशी केले तर तुम्ही धनवान नाही झाला तर मला सांगा. त्याआधी भक्तांनो, शारदीय नवरात्रामध्ये ज्वारीचे काय करावे, अखंड ज्योतीचे काय करावे, अखंड ज्योतीत राहिलेल्या तेलाचे काय करावे, असे बरेचसेच काही प्रश्न आहे. नवरात्र कधी संपणार आहे, कन्यापूजन कधी करावे, हिरवागार जुळाचे काय करावे, आज आपण ही संपूर्ण माहिती या व्हिडिओसोबत माहिती देणार आहोत. त्यासोबतच तुम्हाला धनसंपत्ती आणि कर्जमुक्तीचे देखील उपाय सांगणार आहे. त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत ऐका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल आणि जीवनामध्ये आपल्या भरभराटी आणि आनंद येईल. माताराणीची कृपा आपल्यावरती राहील. या उपायाने आपली गरिबी, जन्मजातींची समस्या दूर होतील. भक्तांनो, नवरात्रीनंतर जे तांदूळ असतात ते ज्वारी असते त्याचे काय करावे, ज्योतीच्या वातीचे काय करावे, जितकेही आपण नवरात्रीमध्ये या काळामध्ये सामुग्री अर्पण करतो, विधी करतो त्यांचे काय करावे, हे सगळी माहिती चुकीच्या पद्धतीने आपण नदीमध्ये विसर्जन करत असाल तर असे करू नये, ज्यामुळे तुम्हाला फायदा होणार नाही तर त्याचा तोटाच होईल. तर भक्तांनो, हा व्हिडिओ नीट ऐका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. या साहित्याचे आपल्याला काय करायचे आहे. भक्तांनो, सगळ्यात आधी आपण जाऊन नोंद घेऊया की शारदीय नवरात्रीचे सप्ताह कधी सुरू होणार आहे आणि अंतिम व्रत 11 तारखेला शुक्रवारी या दिवशी ठेवले जाईल. या दिवशी नवरात्री समाप्त होईल, म्हणजे शेवटचे व्रत 11 ऑक्टोबर शुक्रवार रोजी सकाळी ठेवले जाणार आहे. कन्यापूजन आपण या दिवशीच करणार आहात.
भक्तांनो, तुमच्यापैकी बरेच जण नवरात्रीमध्ये खूप चुका करतात. 9 दिवसापर्यंत माताराणीची पूजा करतात, अनेक मंत्र स्तोत्राचे पठण देखील केले जाते. आणि भक्तांनो, माताराणीचे पूजन केल्यानंतर जे तांदूळ असतात, जे शृंगारासाठी आपण जे सामान वापरतो, वात जाळतो, राहिलेली राख असते, त्याचे आपण काय करायचे आहे. जे देवीचे नाणे असते हे आपण सर्वजण घेऊन नदीमध्ये विसर्जन करतो, पण हे अगदी चुकीचे आहे. सगळी माहिती या व्हिडिओमध्ये आम्ही सांगणार आहोत. तरी तुम्ही या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला आज याबद्दल सविस्तरपणे आम्ही सांगू इच्छितो की उपलब्ध माहिती असणार आहे. आमच्या चॅनेलचा उद्देश जनकल्याणार्थ आहे, कारण भक्तांनो, अधिकृत लोकांना नवरात्रीच्या 9 दिवसाची पूजा करतात, परंतु याचे फल काय मिळते किंवा या साहित्याचे काय करायचे माहीत नसतंय. म्हणून हा व्हिडिओ न चुकता तुम्ही संपूर्ण ऐका. माता राणी स्वतः तुम्हाला प्रसाद आशीर्वाद देऊन जाईल आणि त्यांना फल प्रदान करून देईल, पण त्या व्यक्तींना फलाचा समुपयोग करून घेता येत नाही. भक्तांनो, जर विहीर तुमच्याजवळ आहे, जर तुम्हाला विहिरीतून बाहेर पाणी काढायचे नाही तर तुमची तहान कशी भागेल? अगदी त्याप्रमाणे तुम्हाला माहिती आम्ही देणार आहोत की प्रसाद तर तुमच्याजवळ आहे, पण तुम्ही त्याचा वापर करत नाही. अशा पद्धतीने हे सर्व साहित्याचे आपण काय उपयोग करणार आहोत? भक्तांनो, आमचे म्हणण्याचा उद्देश आहे की जो मार्ग आम्ही सांगणार आहे या मार्गाने तुम्ही तुमच्या जीवनामधील सर्व समस्या, गरीब, रोग, दोष दूर करणार आहात. तुमचे कष्ट दूर होणार आहेत, तुमच्या सर्व प्रकारच्या मनोकामना देखील पूर्ण होणार आहेत. भक्तांनो, आमच्या माहितीमध्ये व्हिडिओमध्ये सांगितलेले उपाय एकही कोणाचा जरी फायदा झाला तरी आम्हाला पुण्याची प्राप्ती होईल, आम्हाला देखील चांगले वाटते, आम्हाला देखील तुमच्या सर्व दर्शकांचा भरपूर आशीर्वाद मिळतो आणि माताराणीची कृपा देखील प्राप्त होते. तर चला तर पाहूया. मी वेळ न घालवता आज हा व्हिडिओ संपूर्ण करत आहे, तो सुरू करते, नीट ऐका. नवरात्रीच्या काळामध्ये तुम्ही कोणती चूक करता ज्यामुळे तुम्हालाचे नुकसान होते? तर पहा, असं सांगितले जाते की अधिकृत लोक जे तांदूळ वापरतात की मित्रांनो, हा व्हिडिओ जाण्यापूर्वी तुमच्या विनंती करून मी व्हिडिओ बनवलेला आहे, जेणेकरून तुम्ही शारदीय नवरात्रीमध्ये संपूर्ण लाभ घेऊ शकता. ही नवरात्री तुम्हाला चांगली उपयुक्त ठरू शकते. भक्तांनो, पूजापाठ केल्यानंतर जे तांदूळ असतात, माताराणीला जे आपण अर्पण करतो त्या तांदळाबद्दल मी बोलत आहे. त्या तांदळाचे आपण काय करायचे आहे? तांदूळ जे माताराणीला अर्पण करतो, समायाचना करतो, पुष्प अर्पण करतो, नाणे अर्पण करतो, हे सगळे नदीमध्ये आपण विसर्जन करून देतो. तर 9 दिवसापर्यंत माताराणीची आपण पूजा करतो. माताराणीने दिलेला प्रसाद म्हणून तांदूळ दिलेले आहेत, पुष्प दिलेले आहेत, नाणे दिलेले आहेत, ते तुम्ही नदीत विसर्जन करून टाकता. भक्तांनो, ही सर्वात मोठी चूक आहे आणि मूर्खता देखील आहे. 9 दिवसाच्या फळाचे आपल्याला नीट काय करायचे आहे ते नदीमध्ये न सोडता यांचे आपण उपाय देखील करू शकतो. जेणेकरून माताराणीचा संपूर्ण वर्षामध्ये आपल्या घरामध्ये सहवास लाभेल आणि आपले दुःख दूर होतील. जे नवरात्रीमध्ये उरलेले माताराणीचे तांदूळ असतात ते तांदूळ आपण आपल्या अन्नभांडारामध्ये ठेवायचे आहेत. म्हणजेच ते धान्य आपले कोठार कायम भरून जाईल, आपल्याला धान्याची कधीही कमतरता भासणार नाही. याचे फायदे ऐका. जो कोणी पुष्प जे सुकवून तुमच्या घराच्या पैशाच्या ठिकाणी ठेवतो त्यांची पर्स कधीही रिकामी राहत नाही. जे नाणे असतात ते धनाच्या पेटीमध्ये पर्समध्ये ठेवावेत, त्यांचा फायदा नक्कीच ऐका. जे तांदूळ असतात माताराणीला चढवले असतात ते मंत्रसिद्ध झालेले असतात. माताराणीला चढवलेले असल्यामुळे माताराणीच्या नवदुर्गेचे साक्षात रूप विराजमान झालेले असते. त्यामुळे हे तांदूळ आपण जागृत अवस्थेमध्ये जातात. म्हणून भक्तांनो, हे तांदूळ आपण खाल्ले पाहिजेत. जर तुम्हाला हे तांदूळ एकत्र खायचे नसतील तर तुम्ही कधीही भात बनवू शकता. त्या भातामध्ये 1 किंवा 2 दाणे मिसळू शकता. पहा की यामुळे काय होते की तुमच्या शरीरामध्ये तांदळाचे सेवन केल्याने रोगदोष दूर होतात आणि शरीराची जे काही कष्ट आहेत ते वेदना असतात ते कमी होतात, मानसिक वेदना कमी होतात, ती दूर देखील होतात. भक्तांनो, तुम्हाला माताराणीची कृपा प्राप्त होण्यासाठी तुमच्या शरीरामध्ये एक अशी ऊर्जा निर्माण होते की ज्यामुळे तुम्ही स्वतःला निरोगी बनवू शकता आणि तुम्हाला ज्या ठिकाणी जायचे आहे त्या ठिकाणी तुम्ही कार्यामध्ये सामील होणार आहात ते कार्य तुमचे सामील होऊ शकते. आणि भक्तांनो, तुम्हाला आम्ही एक गोष्ट अजून सांगणार आहोत की तांदळाचे थोडेसे जातीचे सेवन केले पाहिजे. तुमचे पोट भरते, म्हणजेच आपण तृप्त लवकर होतो. तुमच्या घरामध्ये कधीही अन्नाची कमतरता भासत नाही. बहुतेक भक्त माताराणीच्या शृंगाराचे सामानसुद्धा चढवतात, ठेवतात. शृंगाराचे सामान चढवल्यानंतर ते आपण नदीमध्ये सोडून देतो.
किंवा अन्य कोणालाही देतो, असे अजिबात करू नये. जे माताराणीचे साहित्य सामान आहे ते माताराणीला अर्पण करता ते 9 दिवसानंतर आपण आपल्या घरामध्ये जो विवाहित महिला आहे त्यांना आपण द्यायचे आहे, त्यामुळे त्यांचा फायदा होईल. यामुळे अखंड सौभाग्याची प्राप्ती देखील होणार आहे. जो व्यक्ती आपल्या बहिणीला शृंगार करतो तो काही माता लक्ष्मीला चढवेल, तुम्ही दिलेले शृंगार करतील तोपर्यंत ते अत्यंत स्वयंभू आणि कलाही देखील त्यांची जवळ असणार आहे. ते प्रत्येक कामामध्ये परिपूर्ण होणार आहेत. त्यांच्या पतीला घेऊन जाण्याची त्यांच्यामध्ये ताकद असणार आहे, तरी या काही नुकसान पोहोचवणार नाहीत. त्यामुळे तुम्ही त्या स्त्रीला अखंड सौभाग्यवतीची प्राप्ती म्हणून हे उपाय करण्यासाठी किंवा ते साहित्य वापरण्यासाठी द्यावे, जेणेकरून त्या स्त्रीला त्याचा फायदा होईल. म्हणून भक्तांनो, विशेष करून माता लक्ष्मी आपण माता राणीला चढवले शृंगाराचे सामान आपण आपल्या बहिणीला द्यायला हवे किंवा आपल्या सुनेला दिले तरी चालणार आहे. बहुतेक जण ज्योतीतील उरलेले तेल काय करतात, ते नदीमध्ये विसर्जन करतात. ही सर्वात मोठी चूक आहे, कारण ज्योतीतील तेल उरलेले आहे ते शारदीय नवरात्रीमध्ये तुम्ही ज्योत जाळता तेव्हा त्याचे काय करायचे आहे. 9 दिवसापर्यंत आपण जी ज्योत जाळतो त्या ज्योतीतील राहिलेले तेल किंवा ज्योत असो ही जागृत अवस्थेमध्ये असते आणि भक्तांनो जागृत वस्तूमध्ये आपल्याला संपूर्ण प्रभाव देखील दाखवत असतो. तुम्ही पाहिले आहे की सर्व मूर्तीची पूजा होत नाही. जेव्हा कुंभार मूर्ती बनवतो तेव्हा शिल्पकार कारागीर मूर्ती बनवतो तेव्हा त्याचे पूजन केले जात नाही, परंतु मूर्तीपूजा होते, प्राणप्रतिष्ठा होते तेव्हा त्यांचे पूजन देखील केले जाते. तर भक्तांनो, म्हणण्याचा उद्देश असा आहे की ज्योतीचा जो उरलेला तेल असतो तो ज्वलन आहे, जागृत अवस्थेत आहेत. आपण माताराणीसाठी जे मंत्र स्तोत्र पठण केलेले आहे, जी पूजा अर्चा केलेली आहे त्यामध्ये सर्व सिद्धी प्राप्त झालेले हे तेल आहे. कोणीही या तेलाचा आपण वापर केला असता तुमच्या हातापायांना वेदना असल्यास ते तेल लावले असता कोणीही तुमच्यावरती कालू जादू करू शकत नाही किंवा तुमच्यावरती कोणतेही उपाय करू शकत नाही. तुम्हाला शंका येत असेल तर या परिस्थितीमध्ये तुम्ही काय करायला हवे, जे ज्योतीचे तेल उरलेले आहे ते तुम्ही तुमच्या डोक्याला लावण्याच्या तेलामध्ये थोडेसे मिसळावे. तुमच्या शरीरात ज्या ठिकाणी वेदना आहेत किंवा ज्या भागावरती तुम्ही लावणार आहात त्यांच्यावरती त्या मंत्राचा देखील प्रभाव होतो. त्यामुळे तुमचे सर्व रोग निघून जातात व साक्षात माताराणीची कृपा तुमच्यावरती बरसते. तात्काळ बघा, 5 मिनिटांमध्ये आराम मिळून जाईल. त्यामुळे तुम्हाला एका वर्षामध्ये ज्योतीचे तेल राहिले असते, थोडेसे त्यामध्ये राखून ठेवायचेच आहे. तुम्हाला तेल ते शरीर आपल्या शरीराला लावण्यासाठी, डोके, हात, पाय, कोपर शरीरास लावण्यासाठी या भागांना तुम्ही वापरू शकता. हाला म्हणजे गळ्याला, मानेला देखील लावू शकता. तुम्हाला 7 भागांची निवड करायची आहे. त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही समस्या असतील किंवा शरीर व्याधी असतील, या वेदना दूरसुद्धा होणार आहेत. चला तर मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की नवरात्रीमध्ये अगरबत्ती जळवता किंवा तुम्ही धूप जाळता याचे काय करायचे आहे. तर भक्तांनो, भस्माचे काय करायला हवे? जळल्यानंतर जी अंतिम गोष्ट आहे ती भस्म म्हणून असते. भस्माचे काय करायला हवे? तर भक्तांनो, या भस्माला संपूर्ण वर्षभर एकत्र करून ठेवले पाहिजे. जे अगरबत्तीचे भस्म आहे ते सेनाच्या कुंडाचे भस्म आहे असे देखील म्हटले जाते. तुम्ही हे साठवून ठेवायला हवे, कारण माता राणीच्या या धुपामध्ये सर्व शक्ती उतरलेली असते. आपण काय करतो, हे सर्व घेतो आणि नदीमध्ये सोडून देतो. बाकी किमान तुम्हाला वर्षभर पुरेल एवढे तरी ठेवावे. थोडंसं लावले तरीसुद्धा चालेल. भक्तांनो, हे भस्म फायदा देखील सांगतो की यापूर्वी जे तुम्ही आवर्जून जय माता दी लिहायला विसरू नका. जय माता दी लिहा. त्यामुळे हा व्हिडिओ बनवण्यासाठी आम्हासनी असेच प्रोत्साहन मिळत राहील आणि माताराणीचा आशीर्वाद देखील प्राप्त होईल. तर भक्तांनो, जे भस्म असते त्याचे काय करायला हवे? अगरबत्तीचे जे भस्म आहे ते एकत्र आपण एका डबीमध्ये साठवून ठेवायचे आहे. जर तुमची इच्छा असते की आध्यात्मिक प्रगती व्हावी, तुमची उन्नती व्हावी, तर थोडी थोडी ही तुम्ही थोडंसं खाण्यासाठी घेतलं तरी चालेल. तुमचे विचार आणि समाजाची क्षमता इतकी शक्तिशाली होईल की आसपास राहणारे लोक जितके विचार करतात त्यापेक्षा तुम्ही दुप्पटपटीने विचार करायला लागाल आणि तुमची प्रगती देखील होईल. भक्तांनो, ज्यांना कार्यासाठी तुम्हाला कोणतेही जायचे असेल तर त्या कार्याच्या प्रगतीसाठी तुम्ही हे भस्म वापरू शकता. घरातील काही खास गोष्टी म्हणजे लहान मुलांना पटकन नजर लागते, त्यासाठी ही अगरबत्तीचे भस्म माताराणीच्या नवरात्रीमधील जळलेले भस्म हे अगदी माताराणीचा आशीर्वाद म्हणून आपण लावावे, नक्कीच फायदा होईल.
आपल्या पोटामध्ये अचानक वेदना होत असतील त्या भागावरती ते भस्म चोळावे, आपल्याला चांगल्या प्रकारचा लाभ होईल आणि आपले पोट दुखणे बरे होईल. डोके दुखत असेल तर ते डोक्याला लावले तरीसुद्धा चालेल. म्हणजे सांगण्याचा उद्देश असा आहे की तुमच्या प्रत्येक प्रकारच्या दुखण्यावरती, दुःखावरती अडचणी दूर करण्यासाठी याचे कार्य होते. तुमच्या लहान मुलांना देखील तुम्ही थोडंसं चाकण्यासाठी देऊ शकता. त्यांच्या शिकण्याच्या कमजोरी असतील तर तुमच्या बुद्धी स्थिर राहील, बुद्धी वाढेल. हे भस्म तुमच्या डोक्याला सुद्धा लावू शकतात. इतकेच नाही तर तुमची स्मरणशक्ती सुद्धा वाढणार आहे. जर तुमच्यावरती कोणती व्यक्तीने तंत्रमंत्र केले असतील तर त्याचा प्रभावही तुमच्यावरती पडणार नाही. चला तर आता जाणून घेऊया ज्योतीबद्दल. ज्योतीचं काय करायला हवे, लक्षपूर्वक ऐका. ज्योत म्हणजे नेहमी तुमच्या बाजूवर परिधान करावी. बाजूबंदासारखे तुम्ही हे परिधान करायला हवे. का तर परिधान केल्याने काय होईल, कारण ही गोष्ट अशी आहे की साक्षात दुर्गा मातेचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होणार आहे. ही साक्षात दुर्गा मातेची कृपा देखील प्राप्त होणार आहे. दुर्गा मातेचा प्रसादच आहे. 9 दिवसामध्ये अखंड ज्योत आपण जाळलेली असते, नवचैतन्य निर्माण झालेले असते. यथाशक्तीने आपण जे मंत्र स्तोत्र पठन करतो किंवा स्तोत्र पठन करतो, जे जे आपण विधी केलेले आहेत याचे सर्व कार्यसिद्धी केलेला यामध्ये सर्व उतरत असते. जर तुम्हाला याचा फायदा झाला तर आम्ही सांगतो की ही ज्योत आपण धारण करायला हवी. आत्तापर्यंत भक्तांनो कमेंट बॉक्समध्ये जय माता राणी लिहिले नसेल तर पटकन जय माता राणी लिहा आणि व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओला लाईक केले नसेल तर पटकन लाईक करा. पहिला फायदा आहे की हे अकालीन मृत्यू आणि अपघातापासून आपण वाचतो. जर कोणी व्यक्ती ज्योतीला बाजूवरती परिधान करत असेल तर त्या व्यक्ती कधीही अपघात होऊ शकत नाही, त्या व्यक्तीस कधीही अकाली मृत्यू येऊ शकत नाही, कारण त्या व्यक्तीसोबत साक्षात दुर्गामातेची शक्ती असते. जे कोणी धागा धारण करत आहात त्यांच्या बाजूवरती बांधावे. हे साधारण असा नाही की जे साक्षात दुर्गामातेचा आशीर्वाद आहे आणि सदैव तुमचा बचाव करण्याचे कार्य निर्माण होईल. भक्तांनो, याचा दुसरा फायदा नजरदोष होणार नाही, तंत्रबाधापासून आपण वाचणार आहात. जर तुम्हाला नजरदोष होत असेल तर तुम्ही हा धागा नक्कीच बांधायला हवा. नजरदोष लागू नये, तुमची उन्नती होऊ नये. जर निश्चितपणे धारण केला तर नजरदोष होणार नाही, तंत्रबाधा होणार नाही, कोणतेही मोठे तांत्रिक व्यक्ती तुमच्यावरती तंत्रक्रिया करू शकणार नाहीत, ती तंत्रक्रिया लागू देखील होणार नाही. सदैव तुमच्या पाठीशी माताराणीचा आशीर्वाद प्राप्त राहील. आणि तिसरा फायदा म्हणजे भूत प्रेत आणि नीच शक्ती तुम्हाला वाचवू शकते. तुम्ही कोठेही गेला तरी तुमच्यावरती कोणताही परिणाम होणार नाही. भूतप्रेत तुमच्याकडे वाकडे नजर करून देखील शकणार नाहीत. नकारात्मक शक्ती तर यापासून दूरच राहणार आहे. भक्तांनो, याचा चौथा फायदा माता लक्ष्मीची संपूर्ण कृपा प्राप्त होईल. जे लोक इच्छा धरतात की धनाची कमतरता आहे, माझ्याकडे धनलक्ष्मी यावी, पैशाची बरकत यावी, यासाठी हा उपाय निश्चित करावा. माता राणीचा आशीर्वाद पूर्ण तुमच्यासोबत राहणार आहे. यापुढील फायदा म्हणजे दैहिक आणि भौतिक सुखाची प्राप्ती. याला धारण केल्यामुळे जे लोक दैहिक सुख प्राप्त करू इच्छिता, दैविक सुख प्राप्तीसाठी हा उपाय करणे खूप महत्त्वाचा आहे. हा धागा निश्चितपणे धारण करायला हवा.
सहावा फायदा म्हणजे मनोइच्छित कार्य यशस्वी होते. तुम्ही खूप काळापासून जो मनोइच्छा कार्य करण्याचे विचार करत असाल तो यशस्वी होऊ शकत नाही, तर या ज्योतीचा धारण केलेला धागानंतर तुमचे संपूर्ण कार्य यशस्वी होणार आहे. भक्तांनो, यापुढचा फायदा सांगू इच्छितो की नोकरीची इच्छा प्राप्त होणाऱ्यांनी हा धागा धारण केल्यामुळे नोकरीची प्राप्ती होते. आणि आठवा फायदा म्हणजे देवी शक्तीची सिद्धी देखील प्राप्त होते. नववा फायदा म्हणजे की दुर्गा माता तुमच्या शरीरावरती सदैव विराजमान राहते, जेणेकरून तुम्हासनी कोणतेही दुष्परिणाम दिसून येत नाही. सदैव ती तुमचे रक्षण करत असते. तुम्ही या ज्योतीचा धागा धारण केल्यानंतर माता दुर्गाचा अंश तुमच्या शरीरामध्ये विराजमान राहतो. आणि हे स्पष्ट गोड आहे की ज्यांच्या शरीरावरती दुर्गा मातेचा वास करेल अशा व्यक्तींच्या जीवनामध्ये अन्न धान्य कोणत्याही प्रकारच्या वस्तूचा अभाव राहत नाही. मित्रांनो, देवी दुर्गेच्या स्वरूपात कोणतेही देवीची तुलनेत तुम्ही महागौरीची पूजा करावी. या पूजन केल्यानंतर तात्काळ प्रसन्न होते आणि देवीचं जे स्वरूप सांगितलेले आहे त्या देवीची सिद्धी प्राप्त होण्यासाठी आपण जे स्वरूप आहे त्यांचे कथा, मंत्र आणि स्तोत्र देखील पठण करत असतो. ही सिद्धी सर्व प्रकारच्या चांगले आहेत. सिद्धी म्हणजे काय? मोक्षप्राप्ती करणारी आहे. त्यामुळे देवीची पूजा करून सर्व प्रकारच्या सिद्धी प्राप्त होतात. सर्व प्रकारच्या कामामध्ये परिपूर्णता येते. यामुळे नवरात्रीच्या 9 दिवसी यांची पूजा करणे अशक्य कार्यही शक्य करून टाकतात. म्हणून अधिरात्य हे जातक आहेत की साधक आहेत, सिद्धी प्राप्त करणारे साधक माता लक्ष्मीच्या यात्रेला पूजन करतात आणि माता कधीही मग असुर असो किंवा मानव असो किंवा दानव असो, कोणत्याही प्रकारचा भेदभाव करत नाही. त्यांच्यावरती जो मनेभाव पूजा करतो त्यांना ते सिद्धी प्रदान करत असतात. मग यांचा जो बीजमंत्र आहे ते सिद्धिदात्रिये नमः या मंत्राचा जितका जप होईल तितका जप करावा. हा बीजमंत्र जप केल्याने तुम्हाला आठही सिद्धी प्राप्त होतील, 9 प्रकारच्या सिद्धी प्राप्त देखील होतील. तर मग नवरात्रीच्या दिवशी हे उपाय केले तर व्हिडिओ तुम्ही संपूर्ण ऐकला असेल तर त्याचा लाभ घेऊ शकता. म्हणून या व्हिडिओला संपूर्ण ऐका, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. या काळामध्ये आपण धान्य पेरलेले आहे, ते उगवलेले आहे, त्यांना आपण जे सांगू ते त्यांना स्पर्श करून जे सांगेल ते ते कार्यसिद्धीस आणतात. म्हणजेच काय तर आपली गरिबी दूर होते आणि घरात सुखशांती समाधान आणते. अशी कृपा देखील मातेची होते. जर तुम्हाला नवरात्रीच्या दिवशीमध्ये हे सामान तुमच्या घरामध्ये आणले किंवा हे झाडे जे मी सांगतो की ते फक्त स्पर्श केल्याने तुमची गरिबी दूर होईल. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की नवरात्रीच्या वेळेमध्ये खूप पवित्र आणि मंगलकारिक मानला जातो. यावेळेस मानवाने केलेले कोणतेही कार्य लाखो गुणांच्या लाभामध्ये मिळू शकते. म्हणजेच तो उपाय देखील लाखोंच्या घरात तुम्हासनी यश प्रदान करून देत असतो. कोणतेही कार्य करतो त्यावेळेला उपायाचे विशेषतः महत्त्व आहे. माताराणीच्या आशीर्वादाने प्राप्त होणारे तुमच्यावरती माताराणीचा आशीर्वाद देखील प्राप्त होतो. म्हणजेच पृथ्वीवरती माताराणी दुर्गा माता पृथ्वीवरती वास करत असते. ज्यावेळी जी व्यक्ती काही चांगले कर्म करतो, काही लाभ देणारे काम करतो, तर काही त्याला विश्वास असतो की माता लक्ष्मीच्या ज्योतचे व माताराणीचा आशीर्वाद प्राप्त होतो. मित्रांनो, तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्हाला नवरात्रीच्या दिवशी काय उपाय करायचे आहेत किंवा कोणती वस्तू आहे की जी घरामध्ये धनसंपदा इतकी वाढेल की तुम्ही काही दिवसामध्ये धनवान बनून जाल. मित्रांनो, नवरात्रीच्या शेवटच्या काळामध्ये मंगलकारिक दिवस मानले जातात. या दिवशी देवी देवतांची खूप शक्ती वाढलेली असते, त्यामुळे भक्तांना लाभच लाभ मिळू शकतो. पण आपण हे उपाय करणे खूप महत्त्वाचे आहे.
2024मध्ये तुम्हासनी हे काम करायचे आहे. तर जगातील कोणतीही शक्ती भविष्यावरती नक्षत्रावरती लागू शकत नाही. जर तुम्हाला हवे असेल ते तुम्ही संघर्ष या वर्षामध्ये मिळून जाणार आहे. तर नवरात्रीचे हे काम जरूर करा. बघा, तुमच्या जीवनामध्ये जुन्या काळ तुम्ही विसरून जाणार आहात आणि चांगल्या काळ चालू होणार आहे. नक्कीच तुम्हाला तुमचे आयुष्य बदलताना घडून दिसणार आहे. अशा कोणत्याही सामुग्री आहेत की ज्या घरामध्ये खरून आणायच्या आहेत, देखील करायच्या आहेत. धन्यधान्याचा साठा राहील आपल्या घरामध्ये. जनकल्याणार्थ कोणत्या सामुग्री आणायच्या आहेत ज्या दिवशी आपल्याला माता राणीचा आशीर्वाद प्राप्त होणार आहेत. जीवनामध्ये आपल्याला पवित्र अशा गोष्टी घडणार आहेत. तुमचे जीवन एक नवीन वळणावरती येणार आहे, ज्यामुळे तुम्हाला स्वतः तुम्ही बदलू शकणार आहात. या गोष्टी तुम्ही वस्तू खरेदी करायच्या आहेत. वस्तू नवरात्रीच्या दिवशी खरेदी करणे खूप शुभ मानले जाते. तुमच्या जीवनामध्ये इतका पैसा, वैभव, सुखशांती येईल की तुम्ही कल्पना देखील करू शकणार नाही. प्रथम सामग्री कोणती खरेदी करून आणायची आहे? पोपटाचे चित्र आपण खरेदी करायचे आहे. मागे ही एक कारण सांगू इच्छितो. असे मानले जाते की तुमच्या घरामध्ये एक छोटेसे लहान मूल असले तरी तुम्ही UPSC, MPSC तयार करत असाल किंवा नोकरीसाठी तयारी करत असाल तर त्यांच्या इच्छा पूर्ण होतात. म्हणून आपण पोपटाचे चित्र आणून त्यांच्या झोपण्याच्या खोलीमध्ये लावायचे आहे. छोटी मुले असतात, लहान मुले असतात, दमवतात, त्यांनाही या चित्राने फरक पडेल. हे चित्र आपण उत्तर दिशेच्या भागामध्ये हे चित्र लावायचे आहे. असे मानले जाते की उत्तर दिशेला जर तुम्ही नवरात्रीच्या दिवशी पोपटाचे चित्र लावले तर तुमच्या घरातील मुलाचे मानसन्मान वाढतात, त्याची बौद्धिक क्षमता वाढते, त्यांच्यामध्ये प्रेम आदर वाढतो आणि त्यांचे दीर्घायुष्य देखील प्राप्त होत वाढते. पोपटाला दरिद्रनाशक असे संबोधले आहे, म्हणून आपण पोपटाचे चित्र लावायचे आहे. आपण दसऱ्या दिवशी थोडे का होईना आपण सोने खरेदी करावे. सोने खरेदी केल्याने माता राणीचा आशीर्वाद प्राप्त होतो. 1 ग्रॅम का होईना सोने आपण या दिवशी खरेदी करायचे आहे. दिवशी आपण बऱ्याचशाच वस्तू खरेदी करत असतो. यामध्ये नवीन कपडे असो, सोने असो, नवीन वाहन असो किंवा घरातील काही इलेक्ट्रॉनिक वस्तू असो, या आपण या दिवशी खरेदी करतो. तर या दिवशी अवश्य आपण खरेदी कराव्यात. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्कीच सांगा आणि जास्तीत जास्त मित्रमैत्रिणीसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांनाही छानशी माहिती मिळेल. हा संपूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल मनापासून धन्यवाद.